खंडणीसाठी धनंजय मुंडेंच्या शासकीय बंगल्यावर बैठक झाल्याचा दावा सुरेश धस यांनी झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीत केलेला आहे. त्याबाबत bajrang sonwane यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. सुरेश धस हे अभ्यास करून बोलणारे नेते आहेत, त्यांच्याकडे काहीतरी पुरावे असेल तेव्हाच ते बोलतात. शासनानं आणि Police यंत्रणेनं याचा तपास करायला पाहिजे असं बजरंग सोनावणेंनी म्हटलंय. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. खंडणीसाठी मुंडेंच्या शासकीय बंगल्यावर बैठक झाली. धस यांनी झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत हा दावा केला होता.
आका, तुम्ही फक्त आकाचा आका एवढाच शब्द तुम्ही वापरत होतात. आज तुम्ही थेट धनंजय मुंडे यांचं नाव घेतलंय.
नाही, धनंजय मुंडे साहेब यांचं नाव मी कशासाठी घेतलंय की चौदा जूनला जी मीटिंग झाली, हे सुनील बिक्कड,
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तिथला एक शुक्ला नावाचा अधिकारी,
हम्म.
त्याच्यानंतर ते आणखी एक नाव घेतलं मी काळकुटे अँड वाल्मिक कराड यांची एक बैठक परळीला झाली धनंजय मुंडे साहेब यांच्या निवासस्थानी.
हम्म. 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 हम्म.
तिथं बैठक झाली. नंतर जोशीकडे इकडनं प्रयत्न होत होता. कंपनीचे दिल्लीचे वगैरे काही डायरेक्ट अधिकारी असतात किंवा कंपनीचे वरिष्ठ म्हणले असतील की बा तुम्ही,
ज्या कंपनीकडनं खंडणी मागितल्याचा आरोप आहे त्या कंपनीचा.
हा त्या कंपनीच्या वरिष्ठांनी जोशीच्या मार्फत प्रयत्न केला की धनंजय मुंडे साहेब तुमचे लोक खाली आम्हाला त्रास देत आहेत, असं करतायत, तर मग काही होतंय का, अशा पद्धतीचा प्रयत्न हा कंपनीने केला.
हम्म. हम्म.
मग हा प्रयत्न त्यांच्या कानापर्यंत गेला, आकांक्षा वाल्मिक कराडांच्या.
हम्म.
मग त्यांनी काय सांगितलं की आपण एकोणीस तारखेला तिथं बसू, एकोणीस जूनला साधारणतः. परंतु सातपुडा बंगल्यावरती अल्ताफ तांबोळी, शुक्ला, वाल्मिक कराड, सुनील ते आत्ता नाव घेतलेला तो पोरगा, आणि यांची धनंजय मुंडेंच्या समोर बैठक झाली.
हम्म. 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 हम्म.
आणि बैठक होऊन
त्या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते.
स्वतः उपस्थित होते, धनुभाऊ त्याला त्या बैठकीला उपस्थित होते.
बर.
पाचव्या टर्मचे आमदार आहेत आता, कारण दोन तीन वेळ मागे दोन तीन वेळेस जवळ पंचवीस वर्ष झालं सभागृहात आहे, त्याच्यामुळे ते मंत्री राहिलेले आहेत, त्यांना नक्कीच माहीत आहे की काय काय कुठं होतंय किंवा काय अभ्यास करून बोलणारी व्यक्ती आहेत ती, त्यांच्याकडे काय पुरावा असेल त्यावेळेस ते बोलले असतील. शासनानं आणि Police यंत्रणेने तपासला पाहिजे.
तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. ओम स्वतः जोडले गेले. ओम, आपण जर पाहिलं तर धस यांनी कालच्या मुलाखतीत इतका मोठा दावा केला आणि त्यानंतर यावर आता बजरंग सोनावणेने देखील प्रतिक्रिया दिली आहे की त्यांच्याकडे पुरावे असतील म्हणून ते बोलत असतील.
रुबीना, निश्चितच सुरेश धस यांनी मागच्या दीड महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात Beed पॅटर्नचा जो काही उच्चार सातत्याने केलाय त्याचाच एक भाग म्हणून या गोष्टीकडे देखील पाहिलं जातंय. सातपुडा बंगल्यावरती धनंजय मुंडेंच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये या सगळ्या संदर्भात आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना लाच मागितली गेली, खंडणी मागितली गेली. त्याच सातपुडा बंगल्याच्या बाहेरून मी सध्या लाईव्ह करतोय, आपण पाहू शकतो आपण सध्या सातपुडा बंगल्याच्या परिसरामध्ये आहोत आणि खरं तर आपल्याला आतल्या भागामध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. यातल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्याला आतमध्ये जाण्यास परवानगी दिली नाही. आधी परवानगी घ्या नंतरच आतमध्ये जा, अशा प्रकारची भूमिका त्यांनी आपल्याशी बोलताना मांडली. मात्र आपण आहोत या बंगल्याच्या परिसरामध्ये आणि बंगल्याच्या बाहेर पुरुषा पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. याच बंगल्यामध्ये एक बैठक झाली होती. अल्ताफ तांबोळी असतील, शुक्ला असतील किंवा इतर महत्त्वाची मंडळी असतील यांच्या उपस्थितीमध्ये खंडणीच्या संदर्भात बैठक झाली आणि स्वतः धनंजय मुंडे या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते असा दावा सुरेश धस यांनी आपल्या कालच्या टू the point या कार्यक्रमामध्ये केला. त्यासोबतच नंतर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार bajrang sonwane यांनी देखील याला दुजोरा दिला, हे आपण देखील पाहिलं होतं. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा थेट धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सध्या केला जातोय असं दिसतंय. आणि जर अशा प्रकारची बैठक झाली असेल तर धनंजय मुंडे देखील या प्रकरणात दोषी आहेत, त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशा प्रकारची देखील मागणी सुरेश धस आणि इतर नेत्यांकडनं, सर्वपक्षीय नेत्यांकडनं सातत्याने केली जाते. यात महत्त्वाचा मुद्दा असा की अशा प्रकारच्या गोपनीय बैठकीची माहिती ही मुळात बाहेर आली कशी आणि जर अशा प्रकारची माहिती बातमी, अशा प्रकारच्या माहित्या, अशा प्रकारच्या घटना घडामोडी आतल्या गोष्टी जर बाहेर येत असतील तर या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या घटना, या सगळ्या इन्फॉर्मेशन इन्साइट्स ह्या नेमक्या बाहेर सांगतंय कोण, या सगळ्यामध्ये सोर्स कोण आहे आणि या सगळ्या घटना जर खऱ्या असतील तर धनंजय मुंडेंवरती कारवाई होणार का हा देखील एक प्रश्न आहे. जर आपण पाहिलं तर या सगळ्या गोष्टी आता प्रशासन कशा पद्धतीने यावरती कारवाई करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर या प्रकरणात कारवाई जर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली तर सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टी ज्या सातपुडा बंगल्याच्या परिसरामध्ये आहेत त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील या सगळ्या संदर्भात पुष्टी केली जाऊ शकते. अर्थात हा निर्णय प्रशासन आणि सरकारचा आहे, त्यामुळे याबाबत नेमकं काय काय घडतंय, धनंजय मुंडेंवरती आरोप होत आहेत, सातपुडा बंगल्यावरती खंडणीसाठी बैठक झाली त्यात धनंजय मुंडे उपस्थित होते असा गंभीर आरोप करण्यात आलाय सुरेश धस यांच्याकडून. त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं काय घडतंय आणि वाल्मिक कराड जे धनंजय मुंडेंच्या निकटवर्ती आहेत, ज्यांना आका म्हणून सुरेश धस सातत्यानं संबोधतात, त्यांच्या पाठोपाठ जर या प्रकरणात धनंजय मुंडेंचा समावेश असेल असा आरोप सुरेश धस यांच्याकडनं सातत्यानं केला जातो तर धनंजय मुंडेंवरती कारवाई होते का हे देखील पाहावं लागणार आहे. कारण आपण आज सकाळी पाहिलं झी चोवीस तासशी संवाद साधताना स्वतः धनंजय मुंडे यांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली होती की माझा या प्रकरणात काहीही संबंध नाहीये, वाल्मिक कराडची ईडीची नोटीस असेल किंवा राजीनामा देणं असेल, या कुठल्याही प्रकरणात मी राजीनामा दिलेला नाहीये किंवा वाल्मिकच्या ईडी प्रकरणाची ईडी नोटीसशी माझा देखील संबंध नाहीये. मात्र आता खंडणी प्रकरणावरती त्यांचं नेमकं म्हणणं काय हे देखील पाहणं, हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. त्यांचं नेमकं म्हणणं काय, त्यांची बाजू देखील ऐकून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता काय काय घडतंय आणि यानंतर अजून काय काय आरोप सुरेश धस करतायत जेणेकरून धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ पडते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
बरं ओम, ओम अगदी ओम, अगदी अगदी ओम, खंडणीसाठी ज्या बंगल्यावर ही बैठक झाल्याचा आरोप होतोय तो बंगला पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही दाखवाल का?
धनंजय मुंडेंची भूमिका हे देखील महत्त्वाचे आहे. रुबीना, निश्चितच आपण बंगला दाखवण्यासाठी या परिसरामध्ये आलो होतो. आपण बंगल्याची नेमप्लेट या ठिकाणी दाखवू शकतो, मात्र आतमध्ये जर आपण पाहिलं तर या गेटच्या आतमध्ये तो बंगला आहे. या गेटच्या आतमध्ये तो बंगला आहे. आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला धनंजय मुंडेंचं निवासस्थान आहे. आपण ज्या वेळेला या सगळ्या संदर्भात आम्हाला वार्तांकन करण्यासाठी आत जायची ही परवानगी पोलिसांकडे मागितली तेव्हा ती परवानगी पोलिसांनी दिली नाही. त्यांनी वरिष्ठांशी संवाद साधा असं देखील म्हटलं होतं. त्यामुळे आपण ही जे वार्तांकन आहे ते बंगल्याच्या बाहेरून करतोय. मात्र हाच तो बंगला आहे. या बंगल्याच्या मध्येही बैठक झाल्याचा दावा सातत्यानं केला जातोय. हाच तो सातपुडा बंगला जिथे धनंजय मुंडे गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळापासून राहतात. या ठिकाणीच त्यांच्या बैठका असतील किंवा त्यांचं राहणं असेल ते याच ठिकाणी असतं. त्यामुळे आता या बंगल्याच्या अवतीभोवती हे राजकारण आता आपल्याला फिरताना पाहायला मिळतंय. रुबीना.
निश्चित ओम, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय कालची मुलाखत झाली आणि त्यात धस यांनी हा मोठा आरोप केला आणि त्यानंतर बजरंग सोनावणेंनी देखील हा दावा केलेला आहे की त्यांच्याकडे पुरावे असतील तर ते नक्कीच बोलत असतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता पाहूयात पुढची महत्त्वाची बातमी, कारण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या सागर बंगल्यावर त्यांची भेट घेणार. यावेळी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय काही मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार असल्याची देखील माहिती मिळते.